2024ची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विविध पक्षांकडून जय्यत तयारी होत असून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी पक्षाने संधी दिल्यास लढवण्यासाठी सर्व शक्तीने तयार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
परवाच शेनगाव येथे आढावा बैठक झाली आणि शिवसेना ठाकरे गट ही जागा लढवणार आहे हे जवळपास निश्चित झालं. या निवडणुकीमध्ये हिंगोली जिल्ह्यामधून डॉक्टर जयप्रकाश मुंदडा माजी मंत्री, मी स्वतः, भैया पाटील गोरेगावकर आणि बाळासाहेब मगर हे चौघजण इच्छुक आहोत. आणि ज्या पक्षाने ज्याच्या डोक्यावर हात ठेवला, आदरणीय उद्धव साहेबांनी ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो निश्चितच निवडणूक लढवणार आहे आणि निवडून येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हिंगोली लोकसभा क्षेत्रामध्ये 3 जिल्ह्याचा समावेश आहे. आपल्या इकडचे 3 विधानसभा, नांदेडचे 2 आणि उमरखेडचा 1 असा सर्व समावेश 3 जिल्ह्याचा असल्यामुळं साहेब ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे शिवसैनिक म्हणून आम्ही खंबीरपणे मागे राहणार आहोत आणि त्याला निवडून आणणार आहोत. फक्त आमची एवढी इच्छा आहे की यावर्षी हिंगोली जिल्ह्याला मान मिळाला पाहिजे, हिंगोली जिल्ह्याचाच उमेदवार खासदार झाला पाहिजे.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हिंगोली मतदारसंघ बघितला जातो, तर याबद्दल काय राहील आपलं मत?
नाही, आपण पाहत असाल गेल्या अनेक निवडणुकामध्ये बरेच जण गद्दार झाले, पण हिंगोली जिल्ह्यामधली किंवा हिंगोली लोकसभेमधली शिवसेना काही कमी झाली नाही. आणि या गद्दारीच्या पार्श्वभूमीच्या नंतर आमच्या सगळ्या शिवसैनिकात एक चीड निर्माण झाली आणि गेल्या वर्षीपेक्षाही जास्त लीडनं मताधिक्यानं या ठिकाणी आपला उमेदवार शिवसेनेचा निवडून येणार आहे. आदरणीय उद्धव साहेबांचे हात बळकट करणार आहे. स्वर्गीय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं जी शिवसेना गावागावात घडलेली आहे, जी शिवसैनिक असं पेटून उठलेलं आहे आणि तुम्हाला येणाऱ्या कार्यकाळामध्ये दिसेल की काय परिस्थिती आहे.
हिंगोली जिल्ह्याच्या विकासाबाबत आतापर्यंत प्रश्न ऐरणीवर आले नाही, तर याबद्दल काय आपलं?
मुळात हिंगोली जिल्हा झाल्याच्या नंतर आपण काही काळानुसार तुम्हाला विषय लक्षात आला असेल की हिंगोलीच्या बाहेरचा उमेदवार असल्यामुळे थोडंफार प्रश्नाला बगल दिल्या जाते, पण येणाऱ्या कार्यकाळामध्ये हिंगोली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मुळात सिंचन असेल, नाव उद्योग जिल्हा आहे, शिक्षणाच्या बाबतीत मागासलेला आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यावर आम्ही अभ्यास केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या प्रश्नाची जाण आहे सगळ्या शिवसैनिकाला. आम्ही बरेच आंदोलनं केले, तुम्ही पाहत असाल की बऱ्याचदा रस्त्यावर उतरलो, त्या अनुषंगानं सगळ्या गोष्टी आहेत आणि निश्चितच हिंगोली जिल्ह्याला कसं पुढे नेता येईल हे आम्ही सर्वजण पाहणार आहोत.